श्री स्वामी समर्थ. मनुष्य हा प्रत्येक वेळी कुठे ना कुठेतरी चुकत असतो, पण प्रत्येक वेळी समोरच्या व्यक्तीला माफ करणं खूप गरजेचं आहे. कारण ज्यावेळी आपण माफ करतो त्यावेळी आपल्याला एक समजूत मिळते की समोरचा व्यक्ती कशा पद्धतीने आहे. बघा, आज या कलियुगामध्ये आज प्रत्येक घरामध्ये अडचणी, कटकट सगळ्या गोष्टी होत आहेत. आज कोणाचं कोणाशी संगती पूर्णपणे होत नाही. आज प्रत्येक ठिकाणी भांडण, तंटा हे सर्व ठिकाणी चालूच असतं. आज विचार केलं तर आज मुलं आई वडिलांचं ऐकत नाहीत, आई वडील जे आहेत मुलांना नीट समजून घेत नाहीत, नवरा बायको जे असतील ते सासू सासऱ्यांची सेवा करत नाहीत. आज अशा प्रत्येक गोष्टी आज या कलियुगामध्ये बघायला मिळतात. आज मनुष्य आज एक नेहमी विचार करतो की दोन पैसे कमी मिळाले तरी चालतील, पण आज घर हे समाधानित असणं खूप गरजेचं आहे. कारण आज प्रत्येक घरामध्ये करोडो रुपये पडलेले आहेत, काही लोकांकडे करोडो रुपये आहेत, पण आज त्या घरामध्ये सुख नाहीये. सुख जवा एवढे, दुःख पर्वता एवढे. आज मनुष्य त्या गोष्टींमध्ये अडकून जातो. आज मुलं आज आई वडिलांना अरे कारेने बोलत असतात, आज पूर्णपणे ऐकतच नाहीत. आज एखाद्या मुलाला सांगितलं की ही तू गोष्ट करू नकोस, कारण ही तुझ्या जीवनासाठी वाईट गोष्ट आहे, पण ही तू करू नकोस, पण तो करायला जाणार. कारण एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, जिथपर्यंत आगीचा चटका मनुष्याला लागत नाही तिथपर्यंत त्याला ती वेदना कधीच कळणार नाही. हे वेदना ही कळणं खूप गरजेचं आहे, पण सावध असणं प्रत्येक वेळी खूप गरजेचं आहे. ज्यावेळी आपण सावधान नसू त्यावेळी कधीच काही होऊ शकत नाही. आज मनुष्य जशी स्प्रिंग ओढली जाते, जशी ती ओढल्यानंतर टणकन उडली जाते, आज मनुष्याला सांगून सुद्धा मनुष्य आज ऐकत नाही. घरामध्ये आज भांडण तंटा याच गोष्टीमुळे होत राहतात. आज मनुष्य ज्यावेळी पुरुष कामावरून ज्यावेळी येत असतो, घरामध्ये हजार पद्धतीच्या कटकटी त्याच्याजवळ उभ्या राहतात, पण त्यावेळी सावधपणे स्वामींचं पूर्णपणे मंत्र जाप करणे खूप गरजेचं आहे. उपासना, श्रवण, भक्ती हे आपल्याकडून होणं गरजेचंच आहे. मनाला जिथपर्यंत शांती, मनामध्ये शांती जिथपर्यंत होत नाही तिथपर्यंत काही कदापि होणार नाही. त्यासाठी आज लहान मुलांना सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. लहान मुलं आणि सासू सासरे जे असतात, आई वडील यांना सुद्धा तेवढंच मान सन्मान देणं गरजेचं आहे. कारण आज येणाऱ्या उद्याच्या दिवशी आपण सुद्धा या पद्धतीच्या या स्तरावरती जाणार आहोत. त्यावेळी आपली मुले, आपले जे कोणी असतील ते आज उद्या आपलं ऐकतील की नाही, यासाठी आपण नम्रपणे असणं खूप गरजेचं आहे. नम्रता अंगी असावी, राग कुणावरती असू नये. आज मनुष्याला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मनुष्य चिडकर होऊन जातो, कोणाचं कधीच काही ऐकत नाही. तर असं होता कधी कामा नये. ज्यावेळी मनुष्य पूर्णपणे सुधरून जातो तेव्हा मनुष्याला प्रत्येक गोष्ट करण्याची शक्ती मिळते आणि ही शक्ती सामर्थ्य देणं हे फक्त स्वामींच्या हातामध्ये आहे. त्यासाठी आपल्याला जी उपासना आहे, जे मंत्र आहे, हे करणं खूप गरजेचं आहे. स्वामी आपल्या सोबत आहेत, आपण स्वामींच्या सोबत असणं गरजेचं आहे. भिवू नकोस, मी तुझ्या.